यात आपली भाजी शिजून तयार आहे. नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मी सुरेखा बाळकृष्ण नगरे आज बनवत आहे दोडक्याची भाजी. तर त्यासाठी काय काय लागतं ते तुम्हाला मी दाखवते. हा आहे कढीपत्ता कोथिंबीर घेतले, एक टोमॅटो आहे, हा दोडका आहे, तेल आहे आणि हे शेंगदाण्याचं कूट आहे भाजून घेतलं आहे, त्याच्यात लसूण आणि जिरं टाकलं आहे, सोलापुरी काळा मसाला आहे, हे मीठ आहे आणि हे फोडणीचं साहित्य आहे, हळद, मोहरी, जिरे आणि हिंग. आपण आता सगळ्यात पहिलं तेल टाकून घेऊया. तेल गरम झालंय, आपण पाव चमचा मोहरी टाकूया. मोहरी तडतडली की पाव चमचा जिरं टाकूया, पाव चमचा हळद टाकूया, हिंग चिमूटभर टाकूया. आपण कढीपत्ता टाकून घेतो. आता आपण टोमॅटो आणि दोडका चिरून घेतलाय, टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो आपण इथपर्यंत असे भाजून घेतले, थोडं थोडं वितळायला लागले. आता आपण दोडका टाकून घेऊया. मी असं कापून घेतलंय, असे चिरा मारले दोडक्याला, छोटे छोटे तुकडे करून, का तर मसाला आतपर्यंत जावा म्हणून. आता आपण काळा मसाला टाकून घेतो एक चमचे, मीठ चवीनुसार टाका, मी अर्धा चमचा घेतला. आणि हा शेंगदाणे, लसूण आणि जिरं थोडंसं कूट करून घेतलंय, तो पण थोडासा टाकून घ्यायचा आपल्याला. हे छान हलवून घ्यायचं. आपण पाणी टाकून घेऊया.
आपण दोडक्यात पाणी ओतून घेतलंय, त्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत आणि स्लो गॅसवर आपण पंधरा ते वीस मिनिटं भाजी शिजवून घेणार आहोत. यात आपली भाजी शिजून तयार आहे. मला ही भाजी शिजवायला जवळजवळ वीस मिनिटं लागली. दोडका जर नवीन कोवळा असेल तर पटकन शिजते, जो दोडका थोडा जुना असेल तर उशीर लागतो. हे बघा, शिजली भाजी आता आपली. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया. भाजी खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.